आम्ही सरकारनं मागणी केली होती की अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करावं. गेल्या वर्षी एकतीस मेला या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या जन्मगावामध्ये चौंडीमध्ये आले होते आणि त्यांनी तिथं घोषणा केली की अहमदनगरचं नामांतरण करून आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करणार. आज महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये सरकारनं अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याच्या कामास मंजुरी दिलेली आहे. मी सरकारचं, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं विशेष आभार व्यक्त करेन, अभिनंदन करेन की त्यांनी बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशा पद्धतीनं त्यांनी काम केलं. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय मल्हार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.